नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद रेंघे आणि आपण पाहतात मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु हे माझं यूट्यूब चॅनल. मला वाटतं मी मोक्षगुरु ही संकल्पना समजून सांगण्याकरताच आत्तापर्यंत 4 व्हिडिओ आपल्यापर्यंत पाठवलेले आहेत आणि आत्ता आज मी मोक्षगुरु या संकल्पनेचा 5वा व्हिडिओ तयार करत आहे. ॲक्च्युली हा जो व्हिडिओ आहे हा तसा 10व्या क्रमांकाचा व्हिडिओ आहे आणि मोक्षगुरु यातला हा 5 नंबरचा व्हिडिओ आहे. गत 3-4 व्हिडिओत मोक्षगुरूची कल्पना आणि काही उदाहरणं, काही अनुभव मी आपणास कथन केलेले होते आणि आजच्या याच्यात देखील मी आपल्याला त्यातले 1-2 अनुभव हे निश्चितपणे सांगणार आहे की जे अनुभवातनं आपल्याला मोक्ष या संकल्पनेपर्यंत काय कसं जाता येतं किंवा नाही किंवा त्याची काय परिस्थिती आहे हे आपल्याला कळू शकेल. मी पहिल्यांदाही आपल्याला विदित केलं आहे की मोक्ष ही जी कल्पना आहे, जी संकल्पना आहे, ही तात्विकदृष्ट्या जरी योग्य वाटत असली तरी आजपर्यंत कोणालाही मोक्ष मिळाला का नाही याची आपल्याला खातरजमा करता आली आहे. कारण मोक्ष मिळण्याकरता आपल्याला ही इहलोक सोडावा लागतो. पण निरनिराळे पोथी पुराणं असतील, निरनिराळ्या ठिकाणी काही सिद्धांत सांगले असतील, त्याप्रमाणे जर मरणसमयी परिस्थिती निर्माण झाली असेल तर मग आपण त्या व्यक्तीला मोक्षाच्या गतीने, मोक्षाच्या दिशेने गती मिळाली, ज्याला सद्गती म्हणतात ते म्हणू शकतो. याबाबत मी वाटतं आत्तापर्यंत 3 उदाहरणं तुम्हाला सांगितलीत. आत्ता जे पुढचं उदाहरण आहे याबाबत एक आमच्या गुरुदेवांचे एक भक्त, जवळजवळ 80च्या आसपास ते कुटुंब आमच्या गुरुदेवांच्या चरणी स्थिर झालेलं आहे. ते म्हणजे आमच्या पिंपरी चिंचवड परिसरातील नेहरे कुटुंब. या नेहरे कुटुंबामध्ये त्यांचे जे वडील आहेत ते वडील आमच्या मधूचे वडील हे गुरुदेवांकडे आलेले आहेत. मधूचे वडील, मधूची आई, मधूची भावंड ही सगळी गुरुचरणाशी लीन झालेली मंडळी आहेत. आणि त्या नेहरे कुटुंबातला हा एक अनुभव आहे. मधू नेहरे यांच्या मातोश्री या काही आजारी होत्या 2-3 वर्ष आणि 16 साली त्यांची तब्येत, मार्च 16मध्ये त्यांची तब्येत थोडी गंभीर बनली.
आणि त्या दिवशी मला वाटतं गुरुजयंतीचा उत्सव नगरमध्ये होता, परंतु घरात पेशंट असल्यामुळे नेहरे कुटुंबियांना काही कोणाला येता येत नव्हतं. पण त्यांचा एक नातू म्हणजे तुमच्या मधूचा मुलगा सिद्धांत हा नगर येथे गुरुजयंतीच्या उत्सवासाठी आला होता. त्यांनी थोडं तयारी पण केलेली होती आणि काही अनुषंगिक कामं तो करत होता. आणि ती कामं झाल्यावर त्याला दुसऱ्या दिवशी घरी जायची त्यांनी तयारी साधारणपणे केलेली होती आणि घरी नेण्यासाठी तीर्थ भरून घेतलं. नगरला जे देवाची पूजा होते, दत्तात्रयाची पूजा असेल, तिथे जे काही तीर्थ निर्माण होतं ते पवित्र तीर्थ म्हणून आम्ही सगळे भक्तमंडळी ते ग्रहण करत असतो. आणि या पवित्र तीर्थ त्यांनी भरून घेतलं आणि थोडा वेळ त्याला एक फोन आला घरून, किंवा आजीची तब्येत जरा जास्त बिघडली, तू ताबडतोब निघून ये. मला वाटतं तो 13 मार्च 16चा काहीतरी दिवस होता. आणि सिद्धांत हा एकटा झालेला असल्यामुळे त्याला पुण्याला तातडीने जायचं होतं. तो निघाला आणि लगेच रस्त्यात त्याला एक मुंबईचे भक्त भेटले आणि त्यांच्याकडे कार होती आणि साधारणपणे परिचय असल्यामुळे, आपला भक्त मंडळी असल्यामुळे त्यांनी सिद्धांताला आपल्या गाडीतनं घेतलं आणि त्यांनी मुंबईला जाण्याच्या दिशेने चाकणपर्यंत त्याला सोडलं, चाकण रोड सोडलं त्याला. आता चाकण येथे सोडल्यानंतर देखील निगडी येथे जायला वेळ लागतो. तर हे सगळं होत असताना चाकणमध्ये त्याच्या मामाने त्याची एक व्यवस्था केली आणि तिथून त्याला घरी नेलं. घरी आल्याबरोबर सिद्धांताने आजीला हाक मारून तीर्थ पाजलं आणि थोड्याच वेळात तिचा प्राणोत्क्रमण गुरुचरणी त्या विलीन झाल्या. आता या ठिकाणी प्रासादिक गंध भस्म, प्रासादिक तीर्थ, प्रासादिक गंध, प्रासादिक तीर्थ, भस्म यांचे सेवन करून किंवा भगवंताचे स्मरण करून भगवंताचं चिंतन करत असताना जर एखाद्या व्यक्तीने कलेवर सोडलं तर त्याला सद्गती व ही मोक्षाच्या दिशेने मिळत असते. अर्थात मोक्ष हा मी पहिल्यांदाही म्हटले एका जन्मात मिळेल अशातला भाग नाही, म्हणजे मोक्षाच्या दृष्टीने सद्गती म्हणजे पुढचे सगळे जन्म त्या दृष्टीने मिळू शकतात. तर या ठिकाणी आमच्या मधूच्या मातोश्रींचा जो प्रवास आहे तो मोक्षाच्या दिशेने सद्गतीद्वारे हा सुरू झालेला आहे असं आमची या ठिकाणी धारणा आहे.
आता या ठिकाणी बघा, परिस्थिती बघायची आपण. काय असतं माहिती का, की मी मागे सांगितले की अशा वेळेस अशा गोष्टी माणसाच्या लक्षात राहत नाही, पण त्याचं पश्चात विचार केल्यावर लक्षात येतं की मधूचा मुलगा सिद्धांत नगरला गेला आहे, तिथून त्यांनी तीर्थ भरून घेतलं आहे, त्याला फोन येतो आणि तो तातडीने जायला निघतो. त्याला एका भक्ताची गाडी भेटते, त्या गाडीतून चाकणपर्यंत जातो. चाकणमध्ये गेल्यानंतर त्याचा मामा त्याला निगडीपर्यंत सोडतो घरी. आणि आजीचा मृत्यूचा क्षण येण्यापूर्वी सिद्धांत घरी पोचतो आणि सिद्धांत त्या माऊलीला तीर्थप्राशन करवितो आणि मग त्या ठिकाणून त्यांचं गुरुचरणी त्यांचा देह विलीन होतो. आता ही जी लिंक आहे, ही लिंक पाहिल्यावर असं वाटतं की सद्गुरूंची कृपा आहे. मधु नेहरेंच्या मातोश्री या आमच्या गुरुचरणाच्या गुरुदेवांच्या सेवेकरी होत्या. मी स्वतः अनेक वेळा त्यांच्याबरोबर काही सेवेसाठी गेलेलो आहे आणि अशा सेवेकरी जेव्हा मरणासन्न अवस्थेत आहे तेव्हा मोक्षगुरू या नात्याने आमच्या सद्गुरू रामकृष्ण सरस्वती यांनी एक व्यवस्था केलेली आहे. या व्यवस्थेमध्ये काय की ते तीर्थ त्यांच्या मृत्यूचा क्षण येण्यापूर्वी त्यांच्यापर्यंत पोचलं पाहिजे आणि हे तीर्थ हे पवित्र तीर्थ असल्यामुळे हे तीर्थ प्राशन केल्यावर त्यांचा देह जातो, म्हणजेच या ठिकाणी आपल्याला त्याचा त्या सद्गतीने प्रवास सुरू झाला असा त्याचा अर्थ होतो. आता सदर अनुभव मधु नेहरे यांनी मला तर सांगितला होताच, पण दत्त देवस्थान ट्रस्टने गुरुगौरिका भाग 3 जो प्रसिद्ध केला आहे त्या पृष्ठ 99वर त्या ठिकाणी त्याचा उल्लेख त्यांनी केलेला आहे. या ठिकाणी बऱ्याच वेळा असं होतं की मरणासन्न व्यक्ती ही मृत पावल्यावर बाकीचे उपचार म्हणजे तीर्थ देणं, गंगाजल देणं, भस्म लावणं आपण करतो. अर्थात ती आपली रूढी आहे, परंपरा आहे, ते आपण करतच असतो. पण ते करत असताना त्याच्यापेक्षा म्हणजे देह पडल्यावर काहीतरी त्यांना देण्यापेक्षा देहात असता, आत्मा असताना जर असं काही गोष्ट मिळाली तर ती निश्चितपणे मोक्षाच्या दृष्टीने वाटचाल आहे. अर्थात गुरुचरित्रात एका अध्यायात असं दिलेलं आहे की एका ब्राह्मण व्यक्तीचा मृत्यू होतो आणि तो रस्त्याच्या कडेला पडलेला असतो आणि एक कुत्रं जे भस्माच्या कुठेतरी भस्मावर बसलेलं होतं आणि ते कुत्रं त्याच्या त्या प्रेताच्या अंगावर जाऊन बसतं आणि ते भस्म त्या प्रेताला लागल्यामुळे त्या देहातल्या आत्म्याला शिवलोक प्राप्त होतो असा उल्लेख आहे. तर अध्याय माझ्या लक्षात नाही पण तो उल्लेख आहे. आता या ठिकाणी हे सगळं मी सांगत असताना एक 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 तुम्हाला अनुभव सांगतोय. पुढचा जो अनुभव आहे तो देखील एक फार महत्त्वाचा आहे आणि याच्यात तर माझं असं म्हणणं आहे की सद्गुरूंनी आपल्याला क्लिअर आयडियाच यात दिलेली आहे. शैलेंद्र लेंबे नावाचे एक भक्त नगरमध्ये होते. हा शैलेंद्र गुरुदेवांचा सेवेकरी होता. म्हणजे तो देवस्थानमध्ये जे आमचं स्टॉल असतं ते तो चालवत असे आणि स्टॉल चालवत होता. शैलेंद्रची आई ही नितांत गुरुभक्त होती. हे कुटुंब गुरुदेवांच्या जवळ आलं होतं. आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची असून देखील त्यांच्या आई या निस्सीम भक्त होत्या. आणि हे जे कुटुंब आहे हे लेंबे कुटुंब देखील माझे चुलते अण्णा रेंगे यांच्यामुळेच गुरुचरणाशी आलेलं होतं. अशा त्यांच्या अवघड परिस्थितीत एक दिवशी आमच्या अण्णांनी त्यांना गुरुचरणाचा गुरुग्रहाचा रस्ता दाखवला आणि त्या तिथे आल्या आणि त्या स्थिर झाल्या. अत्यंत चांगली त्यांनी या गुरुचरणाची सेवा केलेली आहे. पण शेवटी प्राक्तन काही कोणाला चुकत नाही. हा त्यांचा मुलगा दत्तात्रय दत्त देवस्थान ट्रस्टमध्येच काम करत होता आणि अचानकपणे त्याला एक व्याधी उत्पन्न झाली आणि ती व्याधी गंभीर असल्यामुळे त्याला इलाज काही होऊ शकला नाही आणि बरेच उपचार केले, बराच खर्चही झाला, पण त्याला काही यश आलं नाही. आणि 5 मार्च 20 रोजी त्या शैलेश लेंबेचा देह पंचतत्वात विलीन झाला. आम्हाला सर्वांनाच वाईट वाटलं. तरुण मुलगा गेला की त्याचं दुःख मातेच तर असहनीय असतं. काय आता ही घटना घडली, मृत्यू आलेला आहे, मृत्यू आपल्याला सगळ्यांना येणार आहे, तो अटळ आहे. पण पुढे बघा, 5 मार्च 20 रोजी मृत्यू आला आहे.
15 एप्रिल रोजी आमच्या गुरुदेवांचे एक भक्त श्री जयदीप हरदास यांना एक स्वप्न पडलं. या हरदास कुटुंबाचा एक किस्सा मी गत 2-3 व्हिडिओ मागे सांगितला आहे की हरदासांच्याकडे गुरुदेव पूजेला जात होते आणि एक दिवशी पूजेला ते गेले नाहीत, पण देवाची पूजा झाली होती आणि देवाची पूजा गुरुदेवांनीच केली असं त्यांच्या आईने येऊन सांगितलं आणि प्रत्यक्ष गुरुदेव मात्र घरामध्येच होते. हे सगळं मी सांगितलं आहे तुम्हाला, बहुरूपाचा किस्सा म्हणून मी तुम्हाला सांगितलं आहे. तेच हे हरदास कुटुंब आहे. आता या जयदीपला स्वप्न पडलं आणि स्वप्न पडल्यात स्वप्नात काय दिसलं तर तो एका शिवालयात गेला आहे, एका शिवालयात गेला आहे. आता त्या शिवालयामध्ये या पिंडीवर त्याला आपल्या म्हणजे सद्गुरू रामकृष्ण सरस्वतींच्या पादुका, अर्थात त्या दत्त देवस्थान ट्रस्टमधल्या ज्या पादुका आहेत, दत्तात्रय मंदिरात दत्त अधिष्ठानात ठेवलेल्या पादुका आहेत, या महाराजांनी सांगितल्याप्रमाणे त्या रामकृष्ण सरस्वती महाराजांच्या नसून नरसिंह सरस्वती महाराज आहेत आणि नरसिंह सरस्वती महाराज हे देखील शिवाचेच अवतार होते. आता या ठिकाणी या पादुका त्याला दिसल्या, म्हणजे नगरमध्ये रोज आम्ही त्याला नमस्कार करतो त्यामुळे त्या पादुका त्याला दिसल्या. आणि शेजारी धूतवस्त्रात हा शैलेंद्र लेंबे तिथे बसलेला होता. बघा कल्पना काय आहे, म्हणजे स्वप्न काय पडले, शिवालय आहे, शिवालयामध्ये पिंडीच्या जागी पादुका आहेत आमच्या गुरुदेवांच्या, म्हणजे गुरुदेवांच्या, आणि हा धूतवस्त्रात बसला आहे. साधारणपणे पांढरे कपडे कोण घालतं हे आपल्याला माहिती आहे. तर अशा या ठिकाणी तो बसलेला आहे आणि त्यांनी सहज विचारलं, तू कसं काय इकडे रे? तर तो म्हणला, आजकाल मी इकडेच असतो, आजकाल मी इकडेच असतो. आणि त्यांनी त्या जयदीपला प्रसाद दिला आणि त्याचं स्वप्न संपलं. आता हा स्वप्न संपल्यानंतर सकाळी उठल्यावर यांनी विचार केला की आपल्याला असं कसं स्वप्न पडलं शैलेंद्रबद्दल. म्हणून त्यांनी शैलेंद्रला फोन केला, तो फोन कोणी उचलेना. मग त्यांनी इतर काही लोकांना फोन केला आणि मग त्याला कळलं की 5 मार्च 20 रोजीच त्याचं निधन झालं. आता या ठिकाणी 5 मार्च 20 रोजी निधन झाले हे या जयदीपला माहितीच नव्हतं. बघा, नगरमध्ये असून देखील ते कळलं नव्हतं त्याला. आणि ही घटना कदाचित त्याला माहितीची असती तर मी हा त्याच्या मनाचा खेळ आहे असं म्हटलं असतं, पण तसं नव्हतं मित्रांनो, त्याला काहीच माहीत नव्हतं. पण त्याला अचानक हे स्वप्न पडलं. या ठिकाणी ही जी स्वप्न योजना गुरुदेवांनी केलेली आहे तेव्हा सद्गुरू रामकृष्ण सरस्वती यांनी आपल्या गुरुभक्तांना एक संदेशच दिला आहे की ते आपल्या भक्तांना सद्गती कशी देऊ शकतात. आपण मोक्षगुरू हे बघत असताना मोक्ष देण्याचं काम, ज्ञान देण्याचं काम हे भगवान शंकराचं आहे. आणि त्याच शंकराचं तिथे देऊळ आहे, देवालय आहे, शंकराचं देऊळ आहे, शिवालय आहे. त्या ठिकाणी पिंडीवर सद्गुरूंच्या पादुका आहेत. सद्गुरू हे शिवस्वरूप असतात. आणि मग अशा पद्धतीने तिथं त्या शिवालयात हा शैलेंद्र लेंबे बसला आहे. हे फार समर्पक असं या ठिकाणी दृष्टांत आहे. आणि हे स्वप्न म्हणजे त्याच्या मातेसुद्धा कळावे की मी तुझ्या लेकरास अंतर दिलेलं नाही, जन्मोजन्मी मी त्याचा आधार होईल, तो मोक्षापर्यंत नेईन. हे सद्गुरूंनी त्या मातेला पण यातनं संदेश दिला आहे आणि तुम्हा आम्हा भक्तांनाही संदेश दिला आहे की तुम्ही मोक्षगुरूच्या चरणी आलेला आहे, तुम्हाला जरी मोक्ष नको असेल तरी मी तुम्हाला मोक्षाच्या दिशेने नेणारच आहे, असा तो भाग आहे. आता या ठिकाणी गुरुचरित्र 43व्या अध्यायात एक विणकर भक्तास श्री गुरु नरसिंह सरस्वती यांनी दिव्य शक्तीने श्रीशैलम येथे नेलेलं होतं. वास्तविक त्याचे सगळे नातेवाईक श्रीशैलम येथे यात्रेसाठी जातात, हा जात नाही. आणि हा म्हणतो माझे गुरुचरण हेच माझं श्रीशैलम आहे. आणि ही जी निष्ठा असल्यामुळे सद्गुरूंनी त्यावेळेस नरसिंह महाराजांनी त्याला त्यांच्या त्या अलौकिक शक्तीने तिथे नेलं. आणि तिथे नेल्यावर यात्रेच्या ठिकाणी गेल्यावर बाकीची क्रियाकर्म करावीच लागतात. त्यांनी क्षौर वगैरे केलं आणि दर्शनाला गेला. आतमध्ये पिंडीवर श्रीमद नरसिंह सरस्वती महाराज विराजमान आहेत आणि ते सगळ्यांची पूजा घेत आहेत असं त्याला दृष्टी दिसतं. म्हणजे या ठिकाणी मला सांगायचं काय की या 43व्या अध्यायात श्रीमद नरसिंह सरस्वती महाराजांनी देखील आपल्याला हे सांगितलेलं आहे की सद्गुरू हे शिवस्वरूप असतात आणि या सर्व सद्गुरू श्रीगुरु पदावर जी बसलेली विराजमान झालेली हे सत्पुरुष असतात यांना हा मोक्ष द्यायचा अधिकार असतो. आपले रामकृष्ण सरस्वती महाराज देखील त्या श्रीगुरुपदावर विराजमान झालेले आहेत आणि त्या विराजमान असून ते देखील शिवस्वरूप आहेत, म्हणून ते मोक्षगुरू आहेत. अर्थातच या गुरुपरंपरेस फार महत्त्व आहे, कारण गुरुपदी विराजमान विभूतीस ब्रह्मदेव, भगवान विष्णू आणि भगवान श्री शंकर हे रोज भेटून त्यांच्या कामाबद्दल मार्गदर्शन घेत असतात असं आपण करुणापदीत म्हणत असतो. तर ही शेजारतीमध्ये आपण आळवत असतो आणि साक्षात अंबा माता श्री गुरूंनी शांत झोपावं अशी प्रार्थना करत असते. मागे मी आपल्याला म्हटलं की श्रीगुरु हे जे पद आहे किंवा श्रीगुरु, आता मी सरकारी नोकरीला पद वगैरे म्हणायची सवय बरं का, तर हे जे पद आहे हे फार मोठं पद आहे. म्हणजे आता कुठल्याही क्षेत्रात गुरूंचा दर्जा हा मोठा असतो. गुरु हा काय करतो, तर साधारणपणे आपण सामान्य याच्यात शिक्षक असतो, तो आपल्याला शिकवत असतो म्हणून आपण त्याला उच्च दर्जा दिलेला आहे. काय शब्दांचा अर्थ सांगणारे हे शिष्य असतात, शब्दांचा अर्थ सांगणारे शिक्षक असतात. शब्दांचा दडलेला अर्थ सांगणारे हे गुरु असतात आणि आपल्याला कल्याणकारी मार्गदर्शन करणारे हे सद्गुरू असतात आणि आपल्याला मोक्ष देणारे हे मोक्षगुरू असतात. हे आपल्याला कळलं की मग ही जी गुरुपरंपरा आहे त्याचं आपल्याला हे कळता येईल. आम्हाला सर्व भक्तांना परमपूजनीय रामकृष्ण सरस्वती महाराज यांनी दयाळू अंतःकरणाने त्यांच्या चरणाशी आश्रय दिला आहे आणि स्थिर पण ठेवलेलं आहे. त्यामुळे आज ना उद्या मोक्षाच्या वाटेने आमचा प्रवास सुरू होणारच आहे. तो मागे सांगितल्याप्रमाणे या जन्मात होईल किंवा अजून 10 जन्म हा भाग वेगळा आहे. त्यामुळे मी रोजच देवाला एक प्रार्थना करतो, सद्गुरुराया आता असे विनवणी, मम हृदयी आपण स्थिर व्हावे, या जीवनी कदापिही परावलंब न द्यावे, अंतिम समयी आपले स्मरण मजला असो द्यावे, हीच प्रार्थना करण्याची मती मज द्याहो सद्गुरुराया. या ठिकाणी मोक्षगुरु याचे एक 4-5 तुम्हाला अनुभव सांगितलेत. तर मी मोक्षगुरु या आत्ता जे अनुभव सांगणं हा संपवतो आहे. परत काही माझ्या दृष्टोत्पत्तीस असे लोकांचे अनुभव आले तर ते मी परत तुम्हाला सांगणारच आहे, पण सध्या तरी हा थांबवतो आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी अंतर्यामी गुरुदेव ह्याच्याबद्दल बोलण्यास सुरुवात करणार आहे. <clears throat> Shri Gurudev Datta.